धनंजय मुंडेंना अभय, जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंवर कारवाई नाही, अजित पवारांची भूमिका, खात्रीलायक सूत्रांची माहिती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात न्यायालयीन चौकशी, SIT आणि CID चौकशीमध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. मात्र जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावा मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करणार नाही, अशी भूमिका अजित पवारांनी घेतल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची भेट घेतली होती, त्यानंतर अजित पवारांनी ही भूमिका घेतल्याची माहिती सूत्रांनी सांगितली आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून दूर करा अशी मागणी केली होती आणि याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची भेट घेतली होती. सुमारे 1.25 तास मुंडेंनी अजित पवारांशी चर्चा केली आणि बीडची स्थिती समोर ठेवली. त्यानंतर आता अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्याविषयी भूमिका घेतली असल्याची माहिती आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयीन चौकशी, SIT आणि CID चौकशी जोपर्यंत पूर्ण होत नाही, त्याचा अहवाल येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतल्याचं माहिती आहे. आणि या तीनही चौकशीमध्ये जर धनंजय मुंडे दोषी सापडले तर त्यांचा राजीनामा घेतला जाईल अशी भूमिका अजित पवारांनी घेतल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.